वानरादी परीहासू. भक्तिजन भोवताली बसले होते. त्यांनी शिळावर आपापल्या भिक्षणाचे ढीग करून ठेवले होते. सगळ्यांनी अन्न अवलोकल्यानंतर त्यांना टेकडीचे रूपक देऊन आम्ही भालप्रदेशी हात ठेवून ओळखण्याचा प्रयत्न करण्याचा अभिभाव करत विचारले, काय रे, या भाताच्या टेकडा आड अंधुकसा कोण दिसत आहे? आता ह्या टेकड्यावर सगळेजण भक्तिजन भोजनाला बसले. सगळे काही भोजन बिजन झाले आणि देवाने असं कपाळावर हात ठेवून असं दूर अंतरावर पाहिलं आणि देव काय म्हणतात भक्तिजनांना की ह्या दूर अंतरावर कोण दिसते रे, कोण आहे, असं भक्तिजनांना देव म्हणतात. भक्तिजन म्हणतात, जी जी तो स्वामीचा सेवक नागदेव आहे. म्हणजे नागदेव हा खूप अंतरावर होता आणि स्वामी त्याला बघत होते आणि भक्तिजनांना देव म्हणतात की हा कोण आहे रे, एवढ्या अंतरावर लांब दिसतोय. भक्तिजन म्हणतात तो स्वामीचा सेवक नागदेव आहे. भक्तिजनांनी उत्तर दिले, आम्ही पुन्हा भाल प्रदेशावर श्रीकर ठेवून तसा अभिभाव करत विचारले, तो रे तिकडे कोण दिसतो आहे रे? म्हणजे भाल प्रदेशी म्हणजे असं कपाळावर हात ठेवून नाही का आपण लांबच्या माणसाला बघतो, तसं देव भालप्रदेशी हात ठेवून विचारतात की कोण आहे रे तो, इतक्या लांब अंतरावर कोण उभा आहे? जी जी स्वामीचा मंडळिक आहे. म्हणजे हा होता कोण? काल स्वामीच्या जोडीला कोण होता काल? या पुरातून वाचवलेला कोण होता? नाथोबा, बरोबर. मंडळिका म्हणजे नाथोबा. तो म्हणे मंडळिका आहे म्हणजे नाथोबा आहे. भक्तजनांनी उत्तर दिले. नंतर मग आम्ही खूपच एखाद्या भक्ताकडे पाहून विचारायचं, भक्तिजन नाव घेऊन सांगायचे, तसेच म्हणायचे. अशा प्रकारे त्या दिवशी आम्ही भक्तिजना समावेत हास्य विनोदपूर्वक भिक्षान्न भोजन केले. आता ह्याच्यामध्ये स्वामींचं काय हेतू असेल ते स्वामीला माहीत, कारण दूर अंतरावर हा नाथोबा आणि नागदेवाचार्य आमचे स्वामी त्या भक्तिजनांनी विचारायचे आणि भक्तिजन त्यांची नाव घेऊन सांगायचे. असा बराच वेळा त्यांचा विनोद झाला, हास्य कल्लोळ झालं आणि मग तो तिकडचा अवसर संपला. दंडवत हो.
2 मिनिटात 2 ते 4 मिनिट.